भाजप सरकारने आणलेला जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने ठाणे जिल्हा शाखा तसेच भारत जोडो जनसुरक्षा विरोधी संघर्ष समिती ठाणे जिल्हा, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्वच राजकीय पक्ष, सामाजिक आणि पुरोगामी जनसंघटना यांच्याकडून कडाडून विरोध केला गेला आहे. जनसुरक्षा विधेयक हुकुमशाही पद्धतीने असून सरकारविरोधात आवाज दडपण्यासाठी या विधेयकाचा वापर केला जाण्याची भीती व्यक्त केली जाते. या कायद्याची सध्या गरज नसताना सरकारने मोठ्या उद्योजकांसाठी केलेला कायदा असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. तसेच हा कायदा विरोधी पक्षातील लोकांसाठी लागू असणार नसून हा सर्वसामान्य जनतेसाठी असणार आहे, कारण याचा अधि कारण याच अधिकाराचा कारण याच अधिकाराचा उपयोग करून नागरिकांना सत्ताधारी आपल्या बाजूने ओढण्यासाठी काहीही करू शकतात. यासाठी जनसुरक्षा कायद्याविरोधी संघर्ष समितीने आज राज्यव्यापी आंदोलन पुकारलं असून या आंदोलनामध्ये ठाणेकरांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, आमदार जितेंद्र आव्हाड, संपर्कप्रमुख नरेश मणेरा, भारत जोडो ठाणे जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र चव्हाण, विशाल जाधव, नारी अत्याचार विरोधी मंचचे मुक्ता श्रीवास्तव यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले होते.
सरकार, अरे केंद्र सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे युती सरकार, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे मोदी सरकार, अरे.
हा जो महाराष्ट्रात आणला गेलाय ही लोकशाहीची गळचेपी करण्यासाठी आणि मुळात तुमचा आंदोलनाचा अधिकार काढून घेण्यासाठी आणण्यात आलेला आहे. अशा प्रकारचाच कायदा एकोणीसशे सतरा साली रोवलॅट ऍक्ट नावाच्या अन्वये ब्रिटिशांनी भारतात आणला होता आणि तो आणल्याबरोबर महात्मा गांधींनी त्याच्या विरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं. अनेक जण त्याच्यात मृत्युमुखी पावले, अनेक जणांना आपले घर संसार उधळून द्यावे लागले, पण अखेरीस ब्रिटिशांना रोवलॅट ऍक्ट मागे घ्यावा लागला. अशाच प्रकारचा कायदा स्वतंत्र भारतामध्ये या ब्रिटिशांच्या अवलादींनी आणलेल्या आहेत आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला जनतेला जोपर्यंत जनता लढत नाही तोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्यच होत नाहीत. आपल्याला आपल्या हक्क अधिकारांसाठी लढावं लागेल आणि ती लढाई लढू नये, आपल्या आवाज आपल्या विरोधात कोणी आवाज उचलूच नये म्हणून आज सरकारने हा कायदा आणलेला आहे. एकीकडे शेतकरी आज भाव मिळत नाही म्हणून मरतोय, एकीकडे जाती जातीमध्ये विष पेरून आंदोलनं पेटली पेटवली जात आहेत आणि या सगळ्यांचा आवाज गळा दाबायचा असेल तर मग जनसुरक्षा कायद्याचा वापर केला पाहिजे आणि त्याला गोंडस नाव नक्षलवादाचं दिलेलं आहे. नक्षलवादाच्या विरोधात आम्ही नाही तर उभा महाराष्ट्र आहे, पण आंदोलन आमचा आत्मा आहे, कारण का तो आम्हाला महात्मा गांधींनी दिलेला आहे. मग आंदोलनाचा पावित्र्य हा महाराष्ट्र हा देश कधीच सोडणार नाही आणि त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला, कितीही जणांना जेलमध्ये घातलं तरी आंदोलन या आत्म्याला, या आमच्या शरीराला आम्ही मरू देणार नाही. महाराष्ट्र मग तो संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असो, गिरणी कामगारांचं आंदोलन असो, मथाडी कामगारांचं आंदोलन असो, पण आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र जिवंत राहिलाय आणि महाराष्ट्र जिवंतपणे मरू इच्छित नाही. त्यामुळे या जनसुरक्षा कायद्याला मनापासून आपण सगळ्यांनी विरोध करूया अशी विनंती या ठिकाणी मी करतो.
मला वाटतं आज तुम्ही बघितलं असेल, संपूर्ण देशभर या जनसुरक्षा कायद्याच्या साठी लोक रस्त्यावरती उ- उतरलेले आहेत. सर्व पक्षाची इंडिया आघाडी आणि स्पेशली सर्व सामाजिक संस्था, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावरती उ- उतरून या ठिकाणी जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी रस्त्यावरती उतरलेले आहेत. एकोणीसशे एकोणीस साली ब्रिटिशांनी हा कायदा, सेम कायदा त्या ठिकाणी आणला होता इमर्जन्सीच्या काळामध्ये आणि तो तीन वर्ष त्यासाठी आंदोलन करावं लागलं. महात्मा गांधी त्यावेळेला या आंदोलनामध्ये उतरले होते, मोठमोठे नेते उतरले होते आणि संपूर्ण जनता रस्त्यावरती आली होती. आणि त्यानंतर तीन वर्षाच्या अथक प्रयत्नाने त्या ठिकाणी एकोणीसशे बावीस साली हा कायदा रद्द करण्यात आला आणि तीच वेळ आता आलेली आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, राज्यकर्त्यांना त्रास देण्यासाठी E D, C B I, income tax हे कायदे आहेतच. आता सुद्धा कायदे आपले मजबूत आहेत, परंतु जाणून बुजून या का कार्यकर्त्यांना त्रास देण्यासाठी हे सर्व कायदे या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र इथे जमलेलो आहोत.
महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे अंमलात आणण्याचे ठरवलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचे पक्ष, संघटना आणि पुरोगामी विचारांच्या सामाजिक संघटना, जनआंदोलनं आणि युनियन या सर्वांनी एकत्र येऊन आज महाराष्ट्रभर हा कार्यक्रम होतोय. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये आज आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की जनसुरक्षा विधेयक कायद्याचा नाव जरी सुरक्षेचा असला तरी तो नागरिकांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा तो प्रकार आहे. लोकशाही ही फार कष्ट करून काम लोकांनी मिळवलेली आहे आणि ते आमचे लोकशाही अधिकार जे घटनेने दिलेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेले आहे, ते हिरावून घेण्याचा हा डाव आहे असे या ठिकाणी नागरिकांना आणि आम्हाला सर्वांना वाटतं आहे. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की हा जो जनसुरक्षा तथाकथित जनसुरक्षा विधेयक तुम्ही म्हणताय तो मागे घ्या. नागरिकांच्या अभिव्यक्तीचा स्वातंत्र्य आहे, नागरिकांना समतेचा अधिकार, नागरिकांचा आंदोलन करण्याचा अधिकार हे तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही आणि ते आम्ही रद्द केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही असा निर्धार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे सर्व संघटनांनी.